आज आमच्या नवचैतन्य हास्य क्लबच्या डहाणूकर शाखेच्या वतीने या ठिकाणी जी मागणी केली होती, या ठिकाणी त्यांना अनेक वर्षापासून ज्या ज्या ज्यावेळेसपासून हे गार्डन सुरू झालं तिथे त्यांना व्यायामासाठी शेड कुठेही नव्हते किंवा कट्टा कुठेही नव्हता. मग पावसाळा आला की त्यांना त्रास व्हायचा, उन्हाळ्यात त्रास व्हायचा किंवा काही पक्षी वरनं घाण करायचे, अनेक कार्यक्रमांना त्यांना अडथळा होत होता. त्यांनी ती मागणी माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्या मागणीला खऱ्या अर्थाने आज यश आले.
नमस्कार, मी विठ्ठल काटे, अध्यक्ष नवचैतन्य हास्ययोग परिवार pune. डहाणूकर कॉलनीमधलं हे जे उद्यान झालंय, बारा मार्च दोन हजार एकवीस साली गार्डनचं उद्घाटन झालं आणि दुसऱ्याच दिवशी हास्य क्लब आम्ही सुरू केला आणि हास्य क्लबला उत्तम प्रतिसाद मिळाला आणि जसजसे दिवस जात झाले तसं पावसाळा पण जवळ आला, त्यामुळे लोकांच्या अडचणी वाढल्या. कार्यक्रम तर लोक रोज सकाळी येत होते, पण पावसाळ्यामध्ये अडचणी निर्माण झाल्यामुळे शेडची आवश्यकता वाटली, म्हणून माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे आम्ही गेलो. त्यांनी आमची हे मागणी मान्य केली आणि आज त्याचं उद्घाटन झालंय, भूमिपूजन झालंय आणि लवकरच हे शेड आम्हाला मिळेल आणि या हास्य क्लबची संख्या वाढेल आणि लोकांना आनंद तो वाढेल, तो वाढतच जाणार आहे. उत्तम प्रतिसाद या डहाणूकर कॉलनीमधील नागरिकांचा मिळाला. धन्यवाद.
मी नवचैतन्य हास्ययोग परिवारातली या शाखेची उपा उपशाखा प्रमुख आहे. माझं नाव सरोजिनी कांबळे आहे. आम्हाला बसायला जागा नव्हती अजिबात. पावसाळ्यात तर आमचे खूपच त्रास होतात आणि तशी सोयीस्कर जागा म्हणजे त्या दृष्टीने नव्हती. तर आम्ही रिक्वेस्ट केली, दादांकडे मागणी केली आणि त्याचा पाठपुरावा करून आम्ही वर्षभरामध्ये त्याला म्हणजे फळ आलेलं आहे. त्यांनी आज आमच्या शाखेचं शेडचं भू भूमिपूजन केलेलं आहे. तर त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. त्यांच्या पूर्ण टीमचेही धन्यवाद.
pune शहराचे माजी महापौर मुरली अण्णा असतील, नगरसेविका वासंती जाधव असतील, नगरसेविका हर्षली माथोड असतील, या सर्वांच्या मदतीने आपण चंद्रकांत दादांना मागणी केली.
हास्य क्लब हा शहरामध्ये प्रचंड वाढतो आहे. म्हणजे मला कधी कधी त्याचं आश्चर्य वाटतं की वय ज्या प्रकारची आहेत तर इतक्या सकाळी उठतात काय, येतात काय, उत्साहाने इथे कार्यक्रम करतात, दिवसभर कार्यक्रम करतात. मी गमतीने असं म्हटलं, लांबून जर कोणी बघेल की ज्याला हास्य क्लब नावाची कल्पना माहिती आहे तो म्हणेल की ह्या शहरामध्ये वेडे जरा जास्तच दिसत आहेत. पण तुम्ही सगळेजण निरोगी मन याचे वेडे झालेले आहात आणि त्यामुळे मोठ्या संख्येत येतात. त्यातून असा विषय आला की इथे एक शेड बांधावी आणि मग म्हणून वेगळ्या प्रकारचे निधी असतात, त्यात एक विशेष निधी नगर विकास खात्यातून मला मिळाला, तर ती शेड तयार होईल. मी तुम्हाला असं ह्या निमित्ताने सांगू इच्छेन की बा मी एक ठरवलं आहे आणि जे जे आम्हाला मोदीजींनी शिकवलं किंवा मोदीजींनी आवाहन केलं की जे जे लोकांना हवं ते आपल्याला उपलब्ध करून देता आलं पाहिजे. मग मोदीजींनी हे म्हटलं की आप जिस शहर में रहते हो उस शहर में दुखी को दुख ही नहीं रहा, ये जल्दी से जल्दी करो. तर तसं मी माझ्या चोवीसशे बावीसशे लोकसंख्येच्या गावात ते करू शकलो. मग कोल्हापुरात आलो आणि खूप गोष्टी करत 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 मग मला सांगितलं पुण्याला ये. तर आता पुण्यामध्ये पुणं जरा मोठं आहे, त्यामुळे कोथरूडपासून सुरुवात केली की इथे कुठलंही दुःख राहणार नाही असा आपण प्रयत्न करावा. मग मी माझं एक वाक्य डेव्हलप केलं की तुला जे हवं आहे ते तुला इतरांना देता आलं पाहिजे. तुला असं वाटतं ना की आम्ही हास्य क्लबला जातो तर एक शेड असली पाहिजे, तर तुला ती इतरांना देता आली पाहिजे.
नव्हतं. अशा वेळेस चंद्रकांत दादा आमच्या सगळ्यांच्या मदतीला धावून आले आणि एक युनिक असं या ठिकाणी ती शेड उभारली जाईल, त्याचं आज भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि या भूमिपूजनासाठी अनेक मान्यवर आणि सर्व ज्येष्ठ नागरिक डहाणूकरमधले उपस्थित झालेत. मी सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून आज अटलजींची जयंती आहे. मी आपणा सर्वांच्या वतीने अटलजींना अभिवादन करतो आणि आपणा सर्वांना अटलजींच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या कार्यक्रमासाठी टी व्ही टेनचे प्रतिनिधी आले, त्यांनी उत्तम सहकार्य दिले, त्यांचे आम्ही आभार मानतो. टी व्ही टेन धन्यवाद.
माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना एक विनंती आहे की आपण आता टी व्ही टेन यूट्यूबवर पाहणार आहात, टी व्ही टेन चॅनल, तर तो चॅनल पाहिल्यानंतर त्याला स सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.